हजारो भीमसैनिकांचा जयघोष, जय भीमच्या घोषणा आणि प्रचंड उत्साहाच्या वातावरणात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या आगमन सोहळ्यापूर्वी संपूर्ण तालुक्यातून निघालेल्या भव्य भीमज्योत परिक्रमेची सुरुवात आज झाली. शिरोळ तालुक्यानं पन्नास वर्षापासून पाहिलेलं स्वप्न आता साकार होत असल्यानं परिसरात उत्साह आणि आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. ही ऐतिहासिक परिक्रमा शिरोळ येथील पंचायत समिती आवारातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून सुरू झाली. सकाळी रमाबाई हाऊसिंग सोसायटी येथील बौद्ध विहारात भीमज्योत प्रज्वलित करण्यात आली. त्यानंतर समिती आवारातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व अन्य महामानवांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून परिक्रमेचा शुभारंभ करण्यात आला. जय भीमच्या घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला होता. यावेळी बोलताना संजय पाटील यड्रावकर म्हणाले, गेल्या पन्नास वर्षापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याची मागणी समाजात होती. बाराशे एक्कावन्न पासून सुरू असलेल्या न्यायालयीन लढाईनंतर अखेर हा ऐतिहासिक क्षण उजाडला. अनेक अडथळ्यांना तोंड देत समाजातील प्रत्येक घटकानं ही लढाई उभी ठेवली. त्याचा आज प्रत्येक घटकानं ही लढाई उभी ठेवली आणि त्याचा आज फलित आपल्या डोळ्यासमोर उभं ठाकलंय. या ठिकाणी भविष्यात युपीएससी, एमपीएससी अभ्यासिका केंद्र सुरू करून समाजातील विद्यार्थी व विद्यार्थिनींना उच्च शिक्षणासाठी सर्वतोपरी सहकार्य देण्याचा आमचा निश्चय आहे. शिक्षण, संघटना आणि संघर्ष या बाबासाहेबांच्या त्रिसूत्रीच्या आधारे समाज उन्नतीसाठी काम करण्याचीच खरी वेळ आहे. शिरोळ तालुक्याच्या प्रत्येक भीम सैनिकानं या पुतळ्यासाठी अपार मेहनत घेतली आहे. या ऐतिहासिक क्षणात सहभागी होणं ही आपल्या सर्वांची भाग्याची गोष्ट आहे. रमेश शिंदे यांनी यावेळी मनोगत व्यक्त करताना म्हटलं की गेल्या पन्नास वर्षापासून जयसिंगपूर क्रांती चौकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा व्हावा ही प्रत्येक भीमसैनिकाची मागणी होती. अनेक आंदोलनं, मोर्चे आणि संघर्ष करून हा प्रश्न अखेर मार्गी लागलाय. बाराशे पंचावन्न मध्ये बाबासाहेबांचा पुतळा उभारला जाणार ही बाब प्रत्येक समाज बांधवांसाठी आनंदाची आहे. ही केवळ मूर्ती नाही तर समाजाच्या संघर्षाचं प्रतीक आहे. बाराशे एकावन्न मधील सुरू असलेली न्यायालयीन लढाई आम्ही सुरूच ठेवणार आहे. त्यानंतर या ठिकाणी शिरोळ तालुक्यातील गोरगरीब व होतकरू विद्यार्थ्यांसाठी युपीएससी, एमपीएससी मार्गदर्शन केंद्र उभं करणार आहोत, जेणेकरून समाजातील कुठल्याही विद्यार्थ्याला स्पर्धा परीक्षांसाठी मोठ्या शहरात जाऊ लागू नये. या केंद्रातून हजारो विद्यार्थी घडतील ही खात्री आहे. अठ्ठावीस तारखेला होणाऱ्या आगमन सोहळ्यात शिरोळ तालुक्यातील प्रत्येक गावातील भीमसैनिक मोठ्या संख्येने सहभागी होतील. तो दिवस आपल्या तालुक्याच्या इतिहासातील सुवर्णक्षण ठरेल. या परिक्रमाच्या माध्यमातून समाजातील बंधुता, एकोपा आणि समतेचा संदेश जनमानसात दृढ करण्याचा आमचा संकल्प आहे. प्रत्येक भीमसैनिकाच्या अथक प्रयत्नामुळे आजचा दिवस आपल्या आयुष्यात आलाय. या क्षणाचा प्रत्येक समाज बांधवांना साक्षीदार होणं ही अभिमानाची बाब आहे. आभार प्रदर्शन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार प्राप्त डॉक्टर दगडू माने यांनी केलं. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर व जयसिंगपूर नगर परिषदेमार्फत डॉक्टर आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा व भीमसृष्टी उभारण्याचा ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला. त्यानुसार रविवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी सायंकाळी चार वाजता जयसिंगपूर शहरात भव्य मिरवणुकीतून पुतळ्याचा आगमन सोहळा पार पडणार आहे. या आगमन सोहळ्यापूर्वी तालुक्यातील प्रत्येक गावातून भीमज्योत परिक्रमा काढण्यात येत असून मुक्काम, भोजनदान व प्रबोधनपर कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. परिक्रमेच्या माध्यमातून सामाजिक एकोपा, बंधुता आणि समतेचा संदेश दिला जातोय. प्रत्येक मुक्कामस्थळी व्याख्यानं, जनजागृती कार्यक्रम व सामूहिक भोजनदानाची सोय करण्यात आली. शिरोळ शहरात या परिक्रमेच्या पार्श्वभूमीवर प्रमुख रस्त्यांवर रांगोळी काढण्यात आली.
गावोगावी सजावट, स्वागत व भव्य मिरवणुकीमुळे वातावरण उत्सवमय झालं होतं. परिक्रमेतील प्रत्येक टप्प्यावर हजारो भीमसैनिकांची उपस्थिती जाणवते. या ऐतिहासिक क्षणानं संपूर्ण तालुका एकवटलाय. अठ्ठावीस सप्टेंबरला जयसिंगपूर शहरात होणारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आगमन सोहळा हा शिरोळ तालुक्याच्या इतिहासातील अभूतपूर्व क्षण ठरणार आहे. या कार्यक्रमाचे माजी नगराध्यक्ष अमरसिंह माने पाटील, मिलिंद शिंदे, डॉक्टर दगडू माने, जयपाल कांबळे, रामचंद्र कांबळे, ॲडव्होकेट अनिरुद्ध कांबळे, बाळासाहेब कांबळे, सुरेश कांबळे, आनंदा शिंगे, सागर बिरणगे, योगिता कांबळे, सूरज कांबळे, खंडू भोरे, शशिकांत घाडगे, सुनील कांबळे, मल्हारी सासने, दिलीप कांबळे, उमेश आवळे, संतोष कांबळे, अमोल शिरोळकर, कुमार कांबळे, जॉन सकटे, संजय शिंदे, जयपाल कांबळे, व्ही आर कांबळे, सेनापती भोसले, रंगराव कांबळे, उल्हास भोसले, अशोक कांबळे, संतोष आठवले, अविनाश कांबळे, सतीश कांबळे, बाळासू ढाले, अरविंद कांबळे, संभाजी भोसले, विश्वास कांबळे, धम्मपाल ढाले, राजेंद्र प्रधान यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.